नमस्कार मैत्रिणींनो, तर हे दोन ब्लाऊज आपल्याला प्रिन्स कटमध्ये कटिंग करायचे आहेत. आता काही प्रश्न असतील तर विचारा, मी लाईव्हमध्ये उत्तर देते त्याचं. तर हे दोन ब्लाऊज आहेत. आता आपण अगोदर ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं आणि दोन ब्लाऊज सोबत कटिंग कसे करायचे ते तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर हे ब्लाऊज आहे आपलं, यावरून कटिंग मी तुम्हाला दाखवणार. हे कटोरी ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजचे पहिले हुक बंद करून घ्यायचे या पद्धतीने. आता इथपर्यंत आपण ब्लाऊजचे हुक बंद करून घेतलेत. आता याची कटिंग करायची आपल्याला. अगोदर माप घ्यायचं आपल्याला. आपण काय करतो नेहमी चूक इथपासून घेतो माप, हे पण बरोबर आहे, पण हे कोणतं माप झालं, अप्पर बस्टचं माप झालं. हे किती झालं, नऊ इंच. आणि जर आपल्याला दुसऱ्या हुकापासून माप घेतलं आपण तर ते साडेनऊ इंच येतं. तर आपण हे अप्पर बस्टचं माप झालं कोणतं, हे म्हणजे फुल बस जिथं असते तिथं आपली. कधी कधी काय होतं आपल्या ब्लाऊजच्या ठिकाणी दाटतं जास्त, मग ते का दाटतं? आता हे कटोरीचं आहे म्हणून काही नाही, याला फुगा असतो, पण प्रिन्स कटचं ब्लाऊज दाटतं. तर पण मी ज्या पद्धतीने कटिंग सांगते त्या पद्धतीने अजिबात दाटणार नाही. हे किती आलं आपलं साडेनऊ इंचाची छाती आली. आता आपण पुढचा गळा घेणार. पुढचा गळा किती आहे आपला, सहा इंचाचा येतो या ठिकाणी. आता आपल्याला उंची घ्यायची आणि हे ब्लाऊज आपल्या शेजारीच ठेवायचं आपण नेहमी. आता उंची घ्यायची तर त्यांची उंची ही वाढवायची. आता हे त्यांचे पहिले जुने ब्लाऊज आहेत, मी बरेच ब्लाऊज शिवून दिले पण त्यांनी मापाला हेच ब्लाऊज दिलं. आता याची उंची तेरा इंच आहे, आपल्याला तेरा इंच आहे उंची, आपल्याला साडे चौदा करायची याची उंची, किंवा चौदा जरी झाली तरी पण चालेल, चौदा इंच करायची आपल्याला. छातीची घडी झाली आपली साडे नऊ इंच, पुढचा गळा सहा इंच आणि उंची चौदा इंच. आणि आता आपल्याला मागचा गळा मोजायचा. गळा किती घेणार आपण मागचा, दहा इंच आहे, आपण साडे दहा इंच घेऊ, थोडा मोठा करू. आता हे आपल्याकडे एक एक मीटर अस्तर आहे दोन्ही पण. आता हे दोन्ही पण अस्तर आपल्याला काय करायचे, कटिंगला घ्यायचे.
आता एक एक मीटर अस्तर म्हणल्यावर आपण या पद्धतीने जर घडी केली, या पद्धतीने मी घडी सांगते पहिली तुम्हाला, आणि आपण ही घडी अशी मारली समजा या पद्धतीने. आता आपल्याला उंची हवी किती, चौदा इंच म्हणजे अधिक पंधरा इंच पाहिजे आपल्याला. आता ही घडी आपण अशीच वाढवू. आता ही बघा बरोबर पंधरा इंच झाली. तर आपल्याला बाईसाठी एवढा कपडा मिळतो. मग हा आपल्याला कट छाटमध्ये बाई बसवावी लागते. बाई छोटी म्हणून ही जमते. जर बाई छोटी नसेल, मोठी करायची असेल तर या पद्धतीने घडी उकलून मग समोरचा जो भाग मोठा बसतो त्यामध्ये आपल्याला बाही ॲडजस्ट करता येते. आता या पद्धतीने बघू आपण एकदा आपली पूर्ण टोटल उंची किती भरते. आपल्याला समोरची बॅक साईडची पंधरा लागेल आणि फ्रंट साईडची एक इंच जास्त म्हणजे सोळा लागेल. आता या ठिकाणी आपण बघू कट करून. या ठिकाणी पंधरा इंच झाली आणि इकडे आपली सोळा इंच भरती का बघू. परफेक्ट बघा सोळा इंच भरती आपली. आपण घडी टाकणार या पद्धतीने. आता छातीची घडी आपली साडेनऊची आहे. साडेनऊ अधिक दोन इंच एक्स्ट्रा आपल्याला शिलाईसाठी किती हवं आहे ते बघायचं आपण. दोन इंच जर आपल्याला नसेल लागत तर दीड इंचमध्ये ॲडजस्ट करू शकतोय. मग साडेनऊ आणि दीड किती होतं, दहा आणि एक अकरा. आणि मग आपल्याला प्रिन्स कट असल्यामुळे अडीच इंच एक्स्ट्रा लागतं. अकरा आणि परत दोन घ्यायचं समजा एक्स्ट्रा, बारा तेरा, तेराची घडी बसतीये का तर बसतीये. तर हा पार्ट आपण आता असाच कट करून घेऊ. दोन ब्लाऊज आपल्याला सोबत कट करायचे. आता हा बाईचा पार्ट आपण बाजूला ठेवू. सेम याच पद्धतीने याची पण कटिंग करून घेऊ. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, यात तुम्हाला काही जर अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता. यामध्ये ही घडी करून बघून घ्यायची. आता एक्स्ट्रा आपण कट करून घेऊ. आता हा बाईचा भाग बाजूला ठेवू आणि हे दोन्ही पार्ट ठेवून घेऊ एकावर एक.
या पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचे. आता इथपर्यंत ठीक आहे. आता आपल्याला उंची टाकायची बॅक साईडची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपण ही बॅक साईडची कटिंग करतोय, दिसते का बघा तुम्हाला. आपण मी इकडे सरकवून घेते. तर यामध्ये बॅक साईडची कटिंग करू आपण. तर यामध्ये आपण बॅक साईडची उंची टाकली. आता ही पंधरा इंच टाकली. आता पाठीमागचा गळा मोठा आहे आपला, त्यामुळे आपण काय करणार, या ठिकाणी शोल्डर टाकणार आपण साडेपाच इंचाचं. जितकं मोठा आपलं शोल्डर गळा येईल का तसं पाच इंचाचं चार इंचाचं असं शोल्डर येतं, पण छातीची घडी नऊची असल्यामुळे आपण साडेपाच इंचाचं या ठिकाणी शोल्डर टाकणार. हे झालं साडेपाच इंचाचं शोल्डर आपलं. आता याला आपण मार म्हणजे लाईन आखून घेऊ या ठिकाणी. आता काय करायचं आपल्याला आर्महोल टाकायचा. तर आर्महोलचं मी तुम्हाला डेफिनेशन सांगितलेली आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग भागिले सहा करायचा असतं आपल्याला. तर या ठिकाणी आपण आता ही आर्महोलची लाईन आखून घेऊ. आता या ठिकाणी आपल्या छातीचा भाग टाकायचा आपल्याला. तर आपली साडेनऊची घडी तयार होते. या ठिकाणी घेऊ आपण साडेनऊ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेऊया आपण या ठिकाणी. आणि मग हा सरळ आपला आता असा बॉक्स आपण आखून घ्यायचा. इथपर्यंत लक्षात आलं का तुमच्या? आणि ज्या ज्या ताई आहेत त्यांचे धन्यवाद, म्हणजे तुम्हाला पण शिकायला मिळेल आणि मला पण शिकायला आवडेल. तर आता इथपर्यंत आपलं ड्राफ्टिंग पूर्ण झालं. आता या ठिकाणी आपण बघणार यांची कंबर किती आहे. ब्लाऊज ठेवून घ्यायचं, ब्लाऊजची कंबर चेक करायची. तर या ठिकाणी बघा इथं जास्त होत आहे, या ठिकाणी असं ठेवलं का या ठिकाणी जास्त होत आहे. आणि आपल्याला कंबर मोजायची या ठिकाणी. अंगावर माप घेतलं तर खूप सोपं पडतं. आता सोळा इंच याची डबल घडी आहे, म्हणजे किती असणार यांची कंबर, आठ इंच असणार. आता ही कंबर आठ इंच आणि बॅक साईडच्या म्हणजे पाठीमागचे जे टक्स आहेत त्याच्यासाठी एक इंच घेणार आपण. आणि आपण शिलाई मार्जिन घेणार दीड इंच. या ठिकाणी दीड इंच घेतलं म्हणून दीड इंच, तुम्ही दोन इंच सुद्धा घेऊ शकताय. आता हा भाग असाच ही लाईन अशीच आखून घ्यायची. आता ही बॅक साईडची कटिंग आपली पूर्ण झाली. आता या ठिकाणी आपण सव्वा इंचाचंच मार्जिन लावणार आहोत, म्हणजे हा टक्स फक्त आपण सव्वा इंचाचाच घेतलाय. हा जो टक्स आहे का हा फक्त आपण सव्वा इंचाचाच घेतलाय. का घेतला सव्वा इंचाचा? पाठीमागं घोळ पडू नये म्हणून. मग हा जो ह्या दोन्हीचा जो सेंटर असतो का तो अंदाजे सेंटर घ्यायचा आणि त्या सेंटर पासून याला अशी सेप देऊन घ्यायचा. सेप कुठं जोडायचा आपला नेहमी सेप आपलं जेवढं मार्जिन असतं त्याच्या अलीकडे जो पार्ट असतो का त्या ठिकाणीच आपला सेप जोडायचा असतो नेहमी असा. ही झाली पाठीमागच्या साईडची कटिंग. आता आपल्याला तयार शोल्डर तीनचं ठेवायचंय, म्हणजे तयार शोल्डर यांचं कितीचं आहे आपण एकदा चेक करू. जेवढं हवंय तेवढं शोल्डर पाहिजे त्यांना. तर अडीच इंचाचं शोल्डर आहे, तर या ठिकाणी अडीच इंचाचं शोल्डर आणि त्यामध्ये दोन्ही बाजूने दाबायसाठी आपण त्याला एक इंचाचं अंतर ठेवू. एक पाऊण इंचाचं ठेवलं तरी चालेल, जेवढं शिलाई मार्जिन आपल्याला हवंय. नंतर गळा घ्यायचा आपल्याला खाली. गळा कितीचा आहे त्यांचा, दहाचा आहे, आपण साडे दहाचा घेणार या ठिकाणी. आणि मग खालच्या बाजूने आपण उंची त्याची रुंदी वाढवायची थोडी. इथं कमी झाली ना आपली रुंदी, मी इथं वाढवायची, म्हणजे जेणेकरून मग गळा रुंदून बसतो छान ते या ठिकाणी. आणि मग आता या ठिकाणी आपण बॉक्स चौकोनी ठेवायचा, गोल करायचा, आता तो आपल्यावर डिपेंड आहे. इथपर्यंत लक्षात आलं का? जे जे बघतायत कमेंट करा, म्हणजे मला पण पुढची कटिंग करायला. आता हा आपण बरोबर कटिंग करून घेऊ. इथपर्यंत कटिंग करून घ्यायची आपण. बंद बाजू आपल्या बाजूने घ्यायची नेहमी. आता हा झाला आपला म्हणजे पाठीमागच्या साईडचा भाग तयार झाला आपला. आता पाठीमागच्या साईडचा भाग आपण असाच अंथरून घेऊ यावर सेम टू सेम. हा पाठीमागचा तयार झाले दोन पार्ट आले का तुमच्या लक्षात? आता हे दोन पार्ट तयार झालेले आहेत आपले, हे आपण या पद्धतीने यावर ठेवून घेऊ. आणि आता आपल्याला खाली शिलाई प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला खाली शिलाई मार्जिन लागतं. तर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे एवढा एका ब्लाऊजचा अस्तरचा आपण तेवढा कट करून टाकू, म्हणजे दोन्ही पार्ट आपले सेम होऊन जातील या ठिकाणी. आता आपल्याला शोल्डर या ठिकाणी मिळालेलंच आहे, आर्महोल या ठिकाणी मिळालेलंच आहे. या ठिकाणी बघा आपण याने लाइनिंग मारून घेऊ या ठिकाणी एकदा.
या ठिकाणी बघा ही लाईनिंग मिळाली आपल्याला, गळ्याची रुंदी पण मिळाली. हा पार्ट आपण बाजूला ठेवू. जेव्हा आपल्याला आपल्याला कटिंग करायचे ब्लाऊजवर त्यावेळेस आता दोन इंच गळे कसे शिवायचे ते वेगवेगळ्या पद्धतीने शिवायचे असतील तर मी ते तसं केलंय. आता समोरचा गळा आपला सहाचा आहे. जितकी कटिंग महत्त्वाची तितकं शिवणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर समोरच्या गळ्याची रुंदी आपण अडीच इंच लावू. आपण पाठीमागचा तीन इंच लावला, पाठीमागचा होतो ॲडजस्ट पण समोरचा नाही होत ॲडजस्ट, जास्त रुंदून नाही घ्यायचा, मग पसरल्यासारखा वाटतो. आता याला आपण सेप द्यायचा हलक्या हाताने. आलंय का लक्षात इथपर्यंत? म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला, काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकताय. आता या पद्धतीने झालं. आता आपल्याला हा बस पॉईंट टाकायचा, हा खूप महत्त्वाचा असतो. तर बस पॉईंट कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपला छातीचा जो चौथा भाग असतो त्यामध्ये एक इंच ॲड करायचा आणि शिलाई मार्जिन आपलं अर्धा इंच, म्हणजे आपला छातीचा चौथा भाग किती येतो साडेनऊ इंच. हा बरोबर जो शोल्डर आहे आपला त्याचा सेंटरने लावायचा साडेनऊ इंच. एक इंच काय झालं आपलं मार्जिन त्यामध्ये आणि अर्धा इंच शिलाईसाठी या ठिकाणी. म्हणजे आपला बस्ट पॉईंट कुठे आला, या ठिकाणी आला. हा खूप महत्त्वाचा आहे. हा जर खाली वर इकडे तिकडे सरकला तर मग काय होतं नेमकं, तो जो आपला कटोरीचा कफ येणार असतो तो तिरका वगैरे येतो. आता दोन्ही अपेक्स मधलं अंतर आपण चार इंच घेणार आहोत या ठिकाणी. मग हा पॉईंट कुठं तयार होतो या ठिकाणी. आता या ठिकाणी चार इंच लावला आपण, या ठिकाणी अर्धा इंच करून कमी लावायचं, हे साडेतीन इंचावर लावायचं. जो हा पॉईंट देणार आपण इथपासून इथे अर्धा इंच कमी लावायचं, म्हणजे आपलं लक्षात येतं मग आपल्याला नेमकं हा लावायचं किती. आता हे पेन वही घेऊन बसले तरी पण चालेल, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आता ही लाईन आपण आखून घेऊ, ही सरळ खाली खाली जाऊ द्यायची लाईन. मग त्यानंतर काय करायचं आता आपल्याला हा बॉक्स एक तयार करून घेऊ आपण. आता हा बॉक्स तयार करून घेतला. आता समोरच्या भागात घोळ पडू नये म्हणून या ठिकाणी आपल्याला थोडंसं बाहेर यायचं, कारण मग समोरच्या भागाला घोळ पडत नाही, त्या ठिकाणी चुन्या वगैरे येत नाही. ठीक आहे, आता इथपर्यंत आलं तुमच्या लक्षात. आता हा जो पॉईंट आहे इथपासून वरती एक इंच लावायचं, एक ते सव्वा इंचपर्यंत तुम्ही हा पार्ट लावू शकताय. आणि मग हा जो पॉईंट आहे हा या ठिकाणी जोडायचा.
या ठिकाणी. आणि आता आपल्याला इथला आकार द्यायचा राहिला. तर हा जो आकार आहे हा इथपासून सव्वा इंचावर दिला होता, आपण हा इथपासून एक सव्वा इंचावर एक लाईन आणि थोडंसं वरती देऊ. मग हा जो बाहेरचा सेप घेतलेला आपण त्यावरून हा आकार देऊन घ्यायचा. म्हणजे या फ्रंट भागाचा आपला आकार कोणता झाला, हा झाला. या दोन्हीमध्ये थोडासा डिफरन्स पाहिजे, नाहीतर मग चुन्या पडतात त्या ठिकाणी, आणि मग चुन्या पडल्या तर ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे एक अर्धा इंच या दोन्हीमध्ये डिफरन्स पाहिजे. आता आपल्याला छातीनुसार टक्स द्यायचा. जर एखाद्याची हेवी छाती असेल तर तुम्ही तीनपर्यंत पण टक्स देऊ शकता, पण मी अंदाजे अडीचपर्यंत देते, म्हणजे कस्टमर बघून. आता हा जो सेप आहे हा फक्त आपण खाली घेतलाय, हा आपल्याला लागणार आहे. हा इथपासून वरती दीड सव्वा इंचापर्यंत सरळ घ्यायचा. इथपर्यंत बरोबर तुमच्या लक्षात आलंय का? मग तुम्ही मला कमेंट करा. तर इथपर्यंत आले लक्षात. आता हा सेप आहे का आपल्याला या पद्धतीने क्रॉसमध्ये आणून इथे जोडायचा. आपल्याला जसा योग्य वाटतोय का त्या पद्धतीने, या पद्धतीने. हा हा थोडासा बाहेरून आला, हा नाही घ्यायचा आपल्याला, हा आतमधून घ्यायचा थोडासा, म्हणजे आपल्याला जिथे सुटेबल वाटतोय त्या ठिकाणी हलक्या हाताने सेप द्यायचे एकदम. हा सेप नाही घ्यायचा आपल्याला, हा सेप घ्यायचा आपल्याला. हा जोडलाच आपण. आता हा डायरेक्ट आपला असा गोल वळून घ्यायचा, म्हणजे फिरून घ्यायचा या ठिकाणी. हा झाला आपला प्रिन्स कटचा सेप. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, आपण एक इंच या ठिकाणी वाढवणार आहोत. हा एक इंचाचा टक्स द्यायचा. तुम्ही अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने पण देऊ शकता, डायरेक्ट एक इंच पण देऊ शकता. ज्यांना समजणार नाही त्यांनी डायरेक्ट एक इंचाचा दिला तरी पण चालेल. आता हा इथपर्यंत एक इंच दिला आपण. आता हे एक इंच या ठिकाणी वाढवायचं आपण. हे एक इंच का वाढवायचं आपण? हे एक इंच जर आपण जोडलं, कट करून टाकलं तर मग आपला आर्महोल आपल्याला या ठिकाणी काचेल, म्हणून या ठिकाणी एक इंच वाढवायचा आणि खालच्या बाजूने अडीच इंच वाढवायचा. तर हे डायरेक्ट आपण आहे असंच शेवटपर्यंत जाऊ देऊ आणि हा सेप सरळ असा घेऊ. इथपर्यंत लक्षात आलं का तुमच्या? आता पहिलं तुम्हाला वाटलं असेल हा सरळ येईल सेप, व्यवस्थित बसणार नाही, पण ब्लाऊज खूप छान बसतं. तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग करून पहा. आणि ज्यावेळेस आपण हे दोन्ही पॉईंट आपल्याला आता जास्त वाटतील तर हे दोन्ही पॉईंट जास्त अगोदर आपण या ठिकाणी एक टक्स द्यायचा असतो. हा जो सेंटर आहे या ठिकाणी एक टक्स द्यायचा असतो आपल्याला, आर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचा.
आता तुम्हाला हा जर तुम्ही जर डायरेक्ट पॅटर्नवर कटिंग केली तर हा मायनस पण होऊन जाऊ शकतो. म्हणजे त्याच वेळेस आपण पेपरमध्ये कट देऊन हा टक्स समजा ज्यांना नको आहे टक्स तर त्यावेळेस तुम्ही पेपरवर कटिंग करायची, आणि ज्यांना हवा आहे त्यावेळेस तुम्ही कापडावर कटिंग केली तरी चालेल. आणि कोणाला पॅटर्न हवे असतील तर मी पॅटर्न पण देते, म्हणजे तुम्ही डायरेक्ट शिवू शकताय. आणि ज्यांना काही विचारायचं असेल ते विचारू शकता. आता इथपर्यंत झालं आपल्याला आपलं. आता आपण एक मिनिट हे उचलून घेऊ, हा भाग वरचा उचलून घेऊ आपण, दोन्ही सोबत कट करणार. हा जो आपला सेंटर येतो या दोन्हीचा जोड येतो, इथपासून मोजायचं आहे. हे किती भरतं आपलं, पाचला दोन रेषा कमी, तर हे पण आपलं पाचला दोन रेषा कमी भरलं पाहिजे. म्हणजे हे कुठे येतं आपलं, या ठिकाणी येतं. मग ही लाईन सरळ वरती घ्यायची, ही लाईन सरळ वरती घेतली का मग याला खाली थोडासा आकार द्यायचा आपण. आणि तुम्हाला इतकं जर जमत नसेल किचकट तर हा टक्स आहे का डायरेक्ट मायनस करायचा या ठिकाणी, जिथपर्यंत जोड आलेला आहे का तिथपर्यंत ठेवायचा असा. हा आलं का लक्षात तुमच्या आता? आणि मग हा सेप असा आपल्याला द्यायचा. म्हणजे आता हे ब्लाऊज आपलं कमी जास्त ज्यावेळेस आपण हा पार्ट जोडतो त्यावेळेस कमी जास्त पडत नाही, हा टक्स आपण काढून टाकायचा. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आता आपण हे अगोदर साईडने कटिंग करून घेऊ असं. या ठिकाणी झालं आता आपलं पूर्ण. आता आपल्याला हा पार्ट एकावर एक ठेवून बघा, आता हा सेप आला का आपला व्यवस्थित, नाहीतर काय होतं मग हे खालीवर होऊन जातं. आता हे आपण सोबत कटिंग करून घेणार. आलं का लक्षात? म्हणजे या ड्राफ्टिंगमध्ये काही तुमचं म्हणजे काही कन्फ्युजन असेल तर विचारू शकताय. आता हा गळ्याचा सेप आपण कट करू. इथं तुम्ही कुठलाही सेप देऊ शकता फ्रंटला पण, पानगळा वगैरे. आता मी ह्या सहा इंचावर कट केलाय, पण मी ब्लाऊज शिवून पूर्ण तयार झालं का पुन्हा गळा चेक करायचा आपला हा सहा इंचाचा सेप आहे का. आता या ठिकाणी कोन तयार होऊ द्यायचा नाही. आपली एक कटिंग राहिली, मी तुम्हाला दाखवते. आणखी एक मार्किंग राहिली आपली. आता हे आपण एकसारखं ठेवलंय. हा पार्ट मोजून घ्यायचा आपला किती आहे. हा किती भरतो आपला साडेचार, तर हा पण साडेचारच भरला पाहिजे आपला.
या ठिकाणी आपला साडेचार इंच. मग हा का कोण्यामध्ये कट करून घ्यायचा राहिला इथे, हा कट करायचा असा आणि हा पण या पद्धतीने कट करून घ्यायचा. म्हणजे आपले दोन्ही पण पार्ट फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही पण बरोबर येऊन जातात. हा झाला आपला फ्रंट साईडचा पार्ट आणि हा झाला आपला साईड कटोरी. ही साईड कटोरी झाली आपली बघा, हा सेट झाला साईड कटोरीचा आणि हा फ्रंटचा भाग आणि हा बॅक साईडचा भाग. इथपर्यंत समजलं असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. हॅलो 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 बोला. काही भाषा मराठी नाही आहे, मला पण समजत नाही आहे म्हणजे कमेंट करायला. मराठी हिंदी कुठल्याही भाषेत विचारलं तरी पण चालेल. तर झालं आहे आपलं इथपर्यंत कटिंग. आता अस्तरचा जो भाग आहे, अस्तरचा कपडा, यावर मी आता याची कटिंग करून घेणार आहे अस्तरच्या याच्यावर. हे दोन पार्ट आहेत, दोन पद्धतीचे अस्तर आहेत, तर यावर मी याची व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार. धन्यवाद.